आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
इथं पर्मनंट कोण नाही असं म्हणत नारायण राणेंनी आमदार असतानाचा किस्सा सांगितलाय.
एक किस्सा सांगतो केसरकर. मी पहिल्यांदाच आमदार झालो आणि विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं. तर सगळं शोध होता, नवीनच आपण किती आहे कोणाला गेलो तर लगेच मेन गेट दिसला. गेलो बसलो, परत तो मुलगा पाया पडला, दादा नमस्कार. मी बोललो नक्कीच कोकणातला. मी बोललो काय अरे दादा, मी मालवणचं. ठीक आहे, नमस्कार. नंतर तिकडे पुढे गेल्यानंतर एक आमच्यातला मंत्री पुढे चालला. ते शिपाई तीन चार उभे होते. काय म्हणून त्यांच्या माहित नाही मी आमदार आहे मागे आहे. ती नवची होती. मंत्री असले ना हे टेम्पररी, आपण परमनंट मंत्रालय आहे. तुम्ही परमनंट आहात, इकडे आमचं कोणाचं खरं नाही. याचा आनंद पण आहे. त्याची म्हणून टाळी हा धोक्याचं चिन्ह आहे आमच्याकडे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.